साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, किरण निवृत्ती गाडे, मुक्काम पोस्ट शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां. हां, ही आपली व्हरायटी कुठली आहे?
ही थॉमसन.
किती तारखेची पेस्ट आहे याची?
30 सप्टेंबरचं आहे.
30 सप्टेंबरचं आहे.
हो.
बरं, ह्या प्लॉटला अडचण काय येत होती तुम्हाला?
आपल्या या प्लॉटला आहे ना साहेब, अडचण अशी येत होती, माल निघाला होता पण एकदम बारीक निघत होता, एकदम गोळी गोळी जिरायसारखा माल दिसत होता हे असा, पण ते आता एकदम स्ट्रॉंग झाला आहे.
हां. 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 हां.
तर आपण आहे ना 13व्या दिवशी स्प्रे घेतला होता.
कशाचा स्प्रे घेतला होता तुम्ही?
मी ना हे फार्मर ड्रीम ॲग्रोचं आहे ना, EDWIN नावाने घेतला होता.
हां.
हे 200 लिटर 100 मिली घेतलं.
हां.
याच्यामध्ये 6 बे 5234 बोरॉन EDWIN सारे एकत्र केले, फवारलं तर मला दुसऱ्या दिवशी एकदम जबरदस्त असा रिझल्ट भेटला.
हं. हो. हं. काय फरक जाणवला तुम्हाला?
भरपूर मला पानायचं आहे पण काळुखी आली मेन म्हणजे, आणि जो घड जिराय जोगा होता बारीक होते, एकदम स्ट्रॉंग पण आला त्या घडांना.
हं. हां. स्ट्रॉंगपणा ना?
हो.
एक्झॅक्टली बदल जाणवू सांगू शकता की कुठल्या घडावर काय परिणाम झाला काय?
नाही, आता जे घड बारीक होते ना जिरायजोगे, हे बघ आता हा घड आहे, आता हा शेंड्याच्या पुढं आले, हा घड आहे बघ असं शेंड्याच्या पुढं आले.
हां. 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 हां.
म्हणजे एकदम घड बारीवर जायजोगे ना ते आहे तिथं राहिले अजून, ते काय अजून तसं जिरले बारीवर गेलेलेच नाही अजून काही.
हां. हं, हं. होय ना?
एकदम स्ट्रॉंग पण आलाय, डायरेक्ट शेंडा मागं घड पुढे गेलाय.
शेंडा मागं घड पुढे गेलाय, बरोबर काय? हं.
हो, म्हणजे एकदम अवस्था बिकट होती पण एकदम स्ट्रॉंग पण आलाय,
हं.
एकदम भारी रिझल्ट आहे एडविनचा.
अजून तुम्हाला काय एक्झॅक्टली बदल जाणवला ह्या प्लॉटमध्ये बाबा, की प्लॉटची काय कंडिशन होती आणि त्याच्यातला बदल काय जाणवला तुम्हाला तरी?
नाही, कंडिशन आहे ना, असं समजा एकदम बारीक गोळीसारखं घड होता ना, तो स्ट्रॉंग झाला, एकदम काळुखी आली प्लॉटला.
हां. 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 ह्या घडात काय बदल जाणवला बाबा, ही जो घड आहे इथला?
आता हा घड एकदम जिरायचा होता, एकदम म्हणजे बारीक जायचा होता, पण तो एकदम भारी अजून स्ट्रॉंग झालाय.
हां. हां.
जो जिरायचं प्रमाण होतं ते एकदम कमी होऊन गेलं.
बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बांधव, मी एवढं सांगू शकतो की तुम्ही 13व्या 14व्या दिवशी ना 6 बे EDWIN आणि बोरॉन आणि M45 हे एकदम गॅरंटीड फवारणी करावी.
हां. हं. हां. हां. हो ना? खरोखर रिझल्ट येईल?
खरोखर रिझल्ट येईल 100%.
100%?
हो,
पक्का?
पक्का, एकदम पक्का.
तुम्ही कोण तुम्हाला हा स्प्रे मारल्यानंतर किती दिवस लागले, किती तासात रिझल्ट आला?
कॉन्फिडन्स, हो आम्हाला कॉन्फिडन्स आलाय, मला आलाय कॉन्फिडन्स एकदम. नाही, मी आज मारला, दुसऱ्या दिवशी मी लगेच 9 वाजता येऊन पाहिलं, एकदम बऱ्यापैकी चांगला फरक पडला जाणवला.
हां. म्हणजे 24 तासात?
हो, 24 तासात.
ओके, चालेल, thank you.
हो, धन्यवाद.